Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोजमध्ये मोहरमची सांगता शोकमय वातावरणात झाली. हजरत इमाम हुसेन यांच्या बलिदानाची आठवण करणाऱ्या या धार्मिक कार्यक्रमात गावातील विविध वयोगटातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सकाळपासूनच ताजिये, झांजपथके आणि पंजाच्या मिरवणुका गावातील मुख्य रस्त्यांवरून पारंपरिक वाद्यांसह निघाल्या. श्रद्धाळूंनी काळ्या वस्त्रांमध्ये हजेरी लावून मातम करत इमामांच्या बलिदानाला अभिवादन केले. मिरवणुका शाहिद मस्जिद मार्गे गावाबाहेरील हजरत शाह खताल साहेब दर्ग्यात विसर्जित करण्यात आल्या. कार्यक्रमास वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, आदित्य पाटील, शरद कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौघुले, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पोलीस बंदोबस्त आणि स्वयंसेवकांच्या सहकार्याने मिरवणुकीत शिस्त पाळण्यात आली. संपूर्ण धार्मिक कार्यक्रम शांततेत आणि सलोख्यात पार पडला. या निमित्ताने कुंभोज गावात धार्मिक समज, परंपरांचा सन्मान आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यात आला. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.